शुभ सकाळ. सकाळी सकाळी बघा पशु पक्ष्यांचा किलबिलाट, आपल्या कोंबड्याची बाग. तर छान वातावरण आहे सकाळी सकाळी. दिवसभरामध्ये खूप जास्तीचं ऊन लागतं, पण अगदी सकाळी सकाळी अशी गुलाबी गुलाबी थंडी सुटलेली असते आणि रात्रीची थंडी वाजते. ह्या टायमाला देखील थोडी थोडीशी थंडी आहे. आणि बघा आता वाजले ते सहा आणि सकाळच्या वेळेसला हे आमच्या घरासमोर असं वातावरण आहे मैत्रिणींनो. आता आमच्याकडे आहे सहाची लाईट. आता सहाला मोटर चालू करून खाली कांद्याकडे पाणी न्यायचं आहे. तर चला आता आपण जाणार आहे आपल्या थेट वावरात खालच्या कांद्यांच्या. सकाळी सकाळी पाणी भरायला जाताना हे बघा रस्त्यालाही आपल्याला माणसं दिसत आहे ते, कारण सकाळी सकाळी सगळ्यांची गडबड असते फिरायला यायची आणि एकदम सकाळच्या वातावरणामध्ये भारी वाटतं. एकदम मस्तपैकी पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरामध्ये निर्माण होती आणि ही पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा अगदी दिवसभर आपल्याला पुरवती. तर रस्त्याने आहे ते थोडे थोडे माणसांची वर्दळ. तर चला हे बघा साईडने ही माणसं येतात, ते दिसतात आपल्याला. आमच्या आई देखील फिरायला आलेल्या आहे बघा. काल नव्हत्या आल्या का आई?
हा न नाही ना, काल नव्हते आले.
का बरं?
काल कंटाळा केला जरा, टाइम झाला.
रोज येतात पण आमच्या आई देखील फिरायला.
हा.
तर चला मी निघते पुढं, या वज वज काठी टिकवीत टिकवीत. तर इकडे ह्या आपल्या कांद्याची पात पडलेली आहे, याला आता शेवटचंच पाणी दिलंय आणि इकडे जरा उभी पात आहे. याला किती पाणी भरावं लागेल वा अजून?
एक पाणी एक.
हां, तर इकडच्या कांद्याला एक पाणी भरणार आहे. आपला कांदा आता कसा झालाय दाखवते मी. दोन कांदा उपटून घेते घरी. तर अशी कांद्यांची साईज झाली. तर चला पाणी भरायचं काम चाललेलं आहे, पण लाईट गेली. लाईट आल्यावर आता परत चालू करायला लागणार आहे मोटर. तर वरती जाऊन परत आता मोटर चालू करायची आहे आपल्याला. इकडं आहे आपली बिजली, आता ती बिजली पण संपलेली आहे, तर ते पण उपटायचं काम चाललेलं आहे. एक पात उपटून झाली कालला आणि आता बाकी राहिलेली उपटावं लागणार आहे. तर ह्या वावराची संगच लागवड आहे, पण पात पडली कशामुळं काय माहिती. तर हे बघा वल्ल दिसतंय, कालच याला पाणी भरून झालेलं आहे. तर वल्ल्या वावरातली देखील एक दोन कांदा आपण उपटून घेऊ. तर असले आपले कांदे झालेत मैत्रिणी. तर चला चार पाच कांदे घेतले ते होती घरी खायला. इकडं साईडने आता आपण कांद्याचे डोंगरे बघत बघत जाऊया आपल्या वावराच्या कडकडांनी. पटकन आता घरी जायला लागणार आहे, लाईट गेली. वावरात पोहोचलो कुठं नाही तर लाईट गेली. हे बघा आपल्या ह्या कांद्याच्या कडेला मस्तपैकी डोंगरे लावले ते, तर बी येण्यासाठी छान आपले डोंगरे आले ह्या वर्षी. बी देखील आता भरवायला लागलेलं आहे.
इकडं आपले टोमॅटो. तर ह्या वर्षी आता म्हणजे ह्या सीझनला काय मैत्रिणी जास्त बाजार नाहीच आहे टोमॅटोला, पण चला आता जेवढा आहे तेवढ्यामध्ये खुश आहे मैत्रिणी. तर पिकले ते आपले टोमॅटोही बरेच, ते पण आता तोडून घ्यावा लागणार आहे. आणि ह्या डेंगांच्या कडेला लावलेला आहे आपण थोडासा लसूण, चार दोन मकाची झाडं लावलेली आहेत, त्याला मस्तपैकी कणसं भरलेत. कणसं घेऊन जावं लागणार आहे आपल्याला उकडायसाठी. बघू आता उद्या परवा आल्यावरती. तेव्हा टोमॅटोही जास्त लाल भडंग झालेत, पिकून गेलेत पार. आणि हा आहे इकडं लसूण, दोन वेळेसला खुरापलेला आहे मैत्रीण लसूण, पण लसणामध्ये बघा तरी गवत आले. बघू आपण एखाद दोन कांडी उपटून आपली लसणाची कांडी केवढी मोठं मोठं लसूण झालेलं आहे. तर दोन लसण लसणाच्या हे कांड्या उपटल्यात मैत्रीण, तर असला आपला लसूण झालेला आहे. तर चला आता जाऊ पटकन आता घरी, मोटर चालू करून घेते मैत्रीण. आज काय आपली लाईट टिकत नाही, सारखी लाईटीची ये जा चाललेली आहे. तर शेतातून आपल्या वावरातून आल्यावर गाया गुरं धुईली आणि धुवून झाल्यानंतर आता सकाळी सकाळी ठेवलेला आहे इकडे चहा, चहा आणि दूध. आपल्या गॅसवरती दूध तापतंय आणि चहा. तर चला चहा वगैरे झाल्यानंतर आज नाश्त्याचा बेत आहे, इडली बनवणार आहे मैत्रिणी. तर चहा पाणी घेऊ आणि इडलीच्या तयारीला लागू. इकडे मस्तपैकी आपला इडली सांबरचा बेत मैत्रिणींनो. तर आता मी फोडणी तयार करून घेते जरा थोडीशी चटणीसाठीची आपली फोडणी. मस्तपैकी आता आपली झालेली आहे इथे खोबऱ्याची चटणी आणि मैत्रिणी इकडं सांबर पण झालेलं आहे. तर बघा अशी छानपैकी चटणी बनवून झाली, इकडे आपलं सांबर पण झालेलं आहे. तर थोडीशी कोथिंबीर सांबरमध्ये टाकायची राहिली. आजचा छान असा सकाळी सकाळी नाश्त्याचा बेत. तर इकडे आपल्या इडली पण झालेली आहे मैत्रिणी. का छान अशा इडल्या फुगलेल्या आहेत आपल्या, छानपैकी झाल्या ती. गरम गरम आहे, आपण एक दोन इडली काढून बघू पात्रातून. तर बघा अशी गरमागरम अजून वाफाच निघतात ती. तर मस्तपैकी आपली इडली पण बनलेली आहे मैत्रिणी. कसा वाटला आज आपला इडली सांबरचा बेत?